नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा या दोन्ही सणांसाठी नारळापासून, ओल्या नारळापासून एक मस्त स्वीट बनवणार आहे. ते काय आहे ते बघूया. हा ओला नारळ फोडून घेतलेला आहे, त्याची पाट काढून घेतलेली आहे ब्राऊन रंगाची आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता आपल्याला हा मिक्सरमध्ये फिरवायचा आहे. खरं मिक्सरमध्ये फिरवताना पाणी किंवा दूध काही घालायचं नाही आहे, आपल्याला फक्त मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. असं हे मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. आता आपण एका पॅनमध्ये तूप टाकून हे थोडंसं भाजणार आहोत. पॅनमध्ये आपण 1 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. फार गरम करायची गरज नाही. हे मस्त असा फिरवलेला ओला नारळ त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मी साधारण 1 नारळ घेतलेला आहे आणि त्याची पाट काढून छान तुकडे करून मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता हा आपण छान परतून घेऊया. आता आपण हा नारळ परतून घेतलेला आहे. फार नाही परतायचा, म्हणजे गुलाबी वगैरे असं नाही करायचा, थोडासा परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी फुल फॅट मिल्क घालणार आहे. आता मी हे एक नारळ घेतलेला आहे, ह्याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे छान आता दूध आणि नारळ शिजलं पाहिजे. आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये साखर घालायची आणि साखर विरघळली की मग ह्यामध्ये आपण आणखीन एक घटक पदार्थ घालणार आहोत. त्यामध्ये आपण वेलची पूड घालतोय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला जो घटक पदार्थ घालायचा आहे तो म्हणजे मस्त खवा. आता हा खवा घालायचा आहे. आता आपल्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही एका नारळासाठी 1 लिटर दूध वापरा. इथं मी अर्धा लिटर वापरलं होतं, ते तुम्ही 1 लिटर वापरा आणि पूर्ण दूध ते मग आटवून घ्या. आता आपले हे सगळं छान मिक्सचर एकजीव झालेलं आहे, गोळा व्हायला लागलेला आहे, म्हणजे आपली ही वडी पाडण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं एका छान थाळीमध्ये काढून घेऊया. ही थाळीला मी ग्रीस केलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही नुसत्या थाळीला तूप लावून त्याच्यावर हे मिश्रण घालू शकता आणि एकसारखं थापू शकता. फक्त हे थापलेलं मिश्रण गार होण्यासाठी आपण वर ठेवायचं आणि गार झाल्यानंतर 2 तास फ्रीजमध्ये ठेवून मगच ह्याची वडी कापायची.
2 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर असं मस्त सेट झालेलं आहे आणि त्याचे आपण काप पाडून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला बदामाचे काप आणि केशरनी गार्निश करूया आणि एका प्लेटमध्ये सर्व करूया.